आणि इथं आमची जत्रा चालवला हँडवेल, ते बसलो वाईज वाचत. तर नमस्कार मंडळी, मी Shivam Dhaygude आणि स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता निघालोय मी रानात शिरडांना खाया नाही. आणि इथं आमची जत्रा चालवला हँडवेल, ते बसलो वाईज वाचत. जत्रेला कुठला कुठला कार्यक्रम आहे ते बघत होतो. इथं दोन पिक्चर ठेवलं जत्रा दिवशी, कुस्त्या पण आहेत. तर मंडळी, आता रानात आलोय आम्ही. तिकडं मम्मी खाया काढतीया, कारण मला असं मधलं मधलं मोठं मोठं फळं असं काढता येत नाही, त्यामुळे मम्मी खाया काढतीया. तर मंडळी, आता मी घरी आलेलो. मला इथे ग्राफिक डिझायनिंगचं काम लागलेलं. ही खो खोच्या मॅचेसचा मी बॅनर बनवत होतो. इथं बॅनर बनवून रेडी झाला आहे, त्यांना पाठवला ओकेमध्ये. आता दुसरे एक काम आहे, तेवढं एक बघतो. त्या लग्न पत्रिकेतलं काय चेंजेस मला करायच्यात आणि मग त्यांना पाठवायचं आहे. तर आता आपली दोन्ही पण कामं पूर्ण झाल्या, त्यांना पाठवून दिलं आहे दोन्ही पण ओकेमध्ये. मंडळी, तेवढी पातीची गटळे वर ठेवून घेतलेली. बाळा, काय रे पिल्या? अय पिले, पिले, खाया खा की पिले, कुठे पळती? तुमचं काय चाललंय का? चालू द्या. कुणाला काय
त्या मॅडमला इथं आणायचं.
आणू की. चला सर साईड. आ नको नको, मी बांधतो. अय चिंक्या, अय, नुसताच वरडत पळतो या. शिर्डी न्यायची सोडून तिकडं बांधाय. तर या मॅडमला आता घेतलं इथं बांधून. आज मॅच आहे मुंबईची आणि बँगलोरची. मॅच सुरू झाली आहे. मुंबईची आहे फिल्डिंग.
का रोल क्या, कितनी यॉर्कर्स उस पे होंगी निगाहें और विराट कोहली कैसे करेंगे?
तर मंडळी, आजचा ब्लॉग मी एंड करतो. आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि असेच नवीन ब्लॉग्स बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. बाय.